नमस्कार, आपण पाहताय Lokadhikar News. Lokadhikar न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पोलीस पाटील संघटनेच्या लातूर जिल्हा अध्यक्षपदी उदगीर तालुक्यातील डोंगर शेळकीचे भालचंद्र शेळके पाटील यांची निवड. महाराष्ट्र राज्य गाव कामगार पोलीस पाटील संघटनेचे दिनांक बारा जानेवारी दोन हजार पंचवीस वार रविवार रोजी शिर्डी येथे महाराष्ट्र राज्यातील पोलीस पाटील यांचे राज्यस्तरीय शिबिर संपन्न झाले. या शिबिरात लातूर जिल्हा अध्यक्षपदी उदगीर तालुक्यातील प्रति पंढरपूर म्हणून ओळख असलेल्या डोंगर शेळकी या गावचे आदर्श पोलीस पाटील व मागील दहा वर्षापासून उदगीर तालुका पोलीस पाटील संघटनेचे तालुकाध्यक्ष असलेले भालचंद्र सोपानराव शेळके पाटील यांची लातूर जिल्हा पोलीस पाटील संघटनेच्या जिल्हाध्यक्षपदी सर्वानुमते एकमताने निवड करण्यात आली. भालचंद्र शेळके पाटील यांना त्यांच्या उल्लेखनीय कार्याबद्दल महसूल विभागाचा उपविभागीय स्तरावरचा आदर्श पोलीस पाटील पुरस्कार देऊन गौरविण्यात आले आहे. तर यावर्षी सन दोन हजार चोवीसचा लातूर जिल्हाधिकारी कार्यालयातर्फे उत्कृष्ट व उल्लेखनीय कार्यासाठी महसूल दिनी प्रशस्तीपत्र व ट्रॉफी देऊन गौरव करण्यात आला आहे. भालचंद्र शेळके पाटील हे एक आदर्श व्यक्तिमत्व असून ते सतत गोरगरिबांना मदत करत असतात. तसेच ते सर्व सामाजिक कार्यात सतत पुढाकार घेऊन पुढे असतात. त्यांच्या निवडीबद्दल विविध क्षेत्रातील मान्यवरांनी त्यांचे अभिनंदन करून शुभेच्छा दिल्या आहेत. Lokadhikar News, Udgir.